नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आपणास नोंदणी करण्यासाठी पोर्टलवर अंतिम तारीख 15 फेब्रुवारी 2024 देण्यात आलेली आहे. या अभियानाबाबत आपण सर्व माहिती कशा पद्धतीने भरावी, ऑनलाईन लॉग इनपासून तर सबमिट व फायनलाइजपर्यंत मागील व्हिडिओत पाहिले आहे. या व्हिडिओत आपण जे विविध उपक्रम आपण आपल्या शाळेत घेतो त्याचे फोटो PDF स्वरूपात व त्याबद्दल थोडक्यात वर्णन आपणास त्या ठिकाणी टाईप करून घ्यावायचे आहे. त्या ठिकाणी कशा प्रकारे थोडक्यात वर्णन करता येईल या संदर्भात आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मित्रांनो, माझ्या पद्धतीने थोडक्यात वर्णन मी करून दाखवणार आहे. आपण यापेक्षा अधिक चांगले वर्णन करून माहिती भरून घ्यावयाची आहे. चला तर पाहूया मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानातील थोडक्यात वर्णन. या ठिकाणी आपण पाहू शकतात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा माहिती कशी भरावी. मित्रांनो, यामध्ये एकूण 100 गुणांचा आपल्याला माहिती विचारण्यात आलेली आहे. याच्यामध्ये दोन भाग आहे, अ आणि ब. अ भागामध्ये आपल्याला विचारण्यात आलेले आहे विद्यार्थी केंद्रित उपक्रमांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग, यासाठी 60 गुण आहेत. शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग हे 40 गुण, असे दोघं मिळून 100 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी आपलं मूल्यमापन, शाळेचं मूल्यमापन या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतात मी एक PDF तयार केलेली आहे. ही माझ्या पद्धतीने मी या ठिकाणी वर्णन करून दाखवणार आहे. तुम्ही याच्यापेक्षा चांगलं वर्णन करून आपण ही माहिती भरू शकतात. या ठिकाणी शीर्षक आहे, त्याला किती गुण आहेत आणि आपल्याला फोटो PDF स्वरूपात अपलोड करायचे आहेत आणि थोडक्यात वर्णन कसे करावे याबाबत मी मार्गदर्शन करणार आहे. या ठिकाणी पहिला मुद्दा जो आहे अ भागामधला, शाळा व परिसराचे सौंदर्यीकरण, यामध्ये काही उपमुद्दे देण्यात आलेले आहे. या ठिकाणी पहिला मुद्दा आहे विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट. या प्रश्नासाठी आपल्याला 2 गुण देण्यात आलेले आहे आणि याचे फोटो देखील आपल्याला PDF स्वरूपात अपलोड करावायचे आहे. यामध्ये वर्णन असे प्रकारचे करता येईल आपल्याला. माझ्या शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याने वर्ग सजावट करण्यास व तोरणे, पताका इत्यादी स्वतः कातर घेऊन व इतर मित्रांच्या मदतीने वर्ग सजावट करण्याचे परिश्रम घेतले व वर्ग सजावट करताना त्यांच्यात खूप मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला व स्वतः वर्ग सजावटीचे तक्ते लावले.
या पद्धतीने आपण थोडक्यात वर्णन आपण करू शकतो. दुसरा आहे, शाळेच्या आवारात पर्यावरण संरक्षणात हातभार लावणाऱ्या वृक्षांचे रोपण व जोपासना. यासाठी 3 गुण आहे. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचे आहे आणि या ठिकाणी वर्णन या पद्धतीचं करू शकतो. शाळेच्या परिसरात विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्या मदतीने शालेय आवारात वृक्षारोपण कार्यक्रम घेण्यात आला. तसेच ग्रामपंचायतीच्या मदतीने झाडे उपलब्ध करून वृक्षारोपण करण्यात आले व यावेळी वृक्ष संवर्धन व वृक्षांना कुंपण, पाणी याबाबतचे नियोजन करण्यात आले. पुढचं आहे, हे 3 गुणांसाठी आपल्याला विचारण्यात आलेला आहे. पुढचा उपक्रम आहे, शाळेच्या इमारतीची व असल्यास संरक्षण भिंतीची रंगरंगोटी. 2 गुणांसाठी आपल्याला देण्यात आलेला आहे. या ठिकाणी देखील आपल्याला PDF स्वरूपात फोटो अपलोड करायचे आहेत. शालेय इमारतीची रंगरंगोटी मागील वर्षी ग्रामपंचायत स्तरावरून करून देण्यात आली व या चालू शैक्षणिक वर्षात संरक्षक भिंतीचे रंगरंगोटी करण्यात आली. ग्रामपंचायत स्तरावरून कामकाज करण्यात आले. हे माझ्या शाळेचं आहे मित्रांनो, म्हणून मी या पद्धतीचं जे आहे ते लिहिलेलं आहे. त्याचं पुढचं बघूया. प्रबोधनात्मक सुविचार चित्रे इत्यादीद्वारे बोलक्या भिंतींची उभारणी. 3 गुण आहे, फोटो अपलोड करायचे आहे. शाळेच्या आवारात व वर्ग खोल्यांमध्ये प्रबोधनात्मक चित्रे, सुविचारपट्ट्या व इतर काही तक्ते लावून बोलक्या भिंती तयार करण्यात आल्या. मात्र निधी नसल्यामुळे बऱ्याचशा अडचणी या ठिकाणी उद्भवल्या. हे माझ्या शाळेची परिस्थिती आहे, म्हणून मी या प्रकारचं थोडक्यात वर्णन केलेलं आहे. हे अ भागामधून आपल्याला पहिला जो भाग होता त्याचे 10 गुण आहे. या 10 गुणांबद्दल हे वर्णन आणि फोटो या ठिकाणी आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. पुढील भाग बघूया, भाग 2, अ मधला भाग 2. यामध्ये विद्यार्थ्यांचा विविध उपक्रमातील व्यवस्थापनातील व निर्णय प्रक्रियेतील सहभाग. यामध्ये पहिला आपल्याला विचारण्यात आलेला आहे, विद्यार्थी मंत्रिमंडळ ऑब्लिक बालसंसद स्थापन करून त्याद्वारे शाळेतील कामकाज पार पाडणे. 2 गुणांसाठी आहे. याचे देखील फोटो आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. याचा थोडक्यात वर्णन या पद्धतीचं करता येईल. शाळेत मंत्रिमंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे व विद्यार्थी दैनंदिन शालेय कामकाजात या मंत्रिमंडळाचा उपयोग करून विविध प्रकारच्या मदती कामे करताना दिसतात. मुलांमध्ये सहकार्याची भावना जागृत झालेली दिसते. या पद्धतीने आपण ही नोंद करू शकतो. थोडक्यात वर्णन आपल्याला या उपक्रमाबद्दल आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे.
पुढचा आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने नियोजन व अंमलबजावणी यामधील विद्यार्थ्यांचा सहभाग. 2 गुणांसाठी आहे. या ठिकाणी देखील आपल्याला ऑनलाईन फोटो अपलोड करायचे आहेत. यामध्ये वर्णन असं आहे, शालेय पोषण आहार योजनेत अनेक प्रकारचे शाळा स्तरावर विविध उपक्रम राबवण्यात येतात, जसे की एखादा नवीन पदार्थ तयार करणे व असे उपक्रम राबवताना विद्यार्थी आनंदाने उत्साहाने सहभागी होतात. जसं आपण भेळ वगैरे तयार करतो, मुलांचा सहभाग घेतो आणि या पोषण आहारमध्ये मुलं उत्साहाने सहभागी होतात. पुढचं आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेच्या अनुषंगाने शाळेच्या आवारात परसबागेची निर्मिती करून त्याद्वारे आरोग्यदायी भाज्यांची लागवड यामध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग. 3 गुण आहे. फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. शाळेत शालेय पोषण आहार अंतर्गत शाळेच्या आवारात परसबागेची निर्मिती करण्यात आली आहे व या परसबागेमध्ये विद्यार्थी आपापल्या घरून रोप आणतात, जसे की वांगी, टमाटी, मिरच्या या प्रकारचे रोप आणून स्वतः लागवड करतात व यांचे संगोपन करतात. या पद्धतीने आपल्याला आपल्या पद्धतीने आपण वर्णन करून घ्यायचं आहे. पुढचं आहे मेरी माटी मेरा देश या उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग. 3 गुणांसाठी हा उपक्रम आपल्याला देण्यात आलेला आहे. याचे फोटो आपल्याकडे आहे, आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. मेरी माटी मेरा देश या उपक्रमांतर्गत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत विविध उपक्रम शाळेत स्तरावरून घेण्यात आले. देशभक्तीपर गीत गायन, मातीसोबत फोटो काढणे इत्यादी उपक्रमांचा विद्यार्थ्यांचा सहभाग आपण घेतलेला आहे. तशी त्यांची नोंद या ठिकाणी आपल्याला करून घ्यायची आहे. पुढचं आहे शाळेची बचत बँक, पैशांचा योग्य विनियोग व व्यवस्थापन यातील विद्यार्थ्यांचा सहभाग. या ठिकाणी 2 गुणांसाठी आहे. फोटो अपलोड करायचे आहे. शाळेत बचत बँक याची स्थापना केलेली आहे व याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये पैसे बचतीची सवय रुजवण्यात येत आहे व बँकेचा व्यवहार देखील उपक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना समजत आहे. पैशांची देवाणघेवाण स्पष्टरित्या कळत आहे. असे या उपक्रमामुळे आपल्याला काय साध्य होतं आहे त्याचं वर्णन या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे. पुढे पाहूया पुढचा मुद्दा. या ठिकाणी 6 नंबरचा मुद्दा आपल्याला देण्यात आलेला आहे. नवभारत साक्षरता अभियानातील शाळेचा सहभाग. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी देखील आपल्याला वर्णन करून घ्यायचं आहे. नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत गावातील निरक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. या ठिकाणी आपण अ भागामधून हा दुसरा प्रश्न जो होता, दुसरे जे उपक्रम होते, दुसरा भाग होता तो आपण बघत आहोत. या ठिकाणी एकूण दुसरा भाग आहे हा आणि या एकूण या दुसऱ्या भागाला 15 गुणांसाठी आपल्याला हा उपक्रम देण्यात आलेला आहे. याचा पुढचा उपक्रम आपण पाहूया. उपक्रम नंबर 3. तिसरा उपक्रम आहे शैक्षणिक गुणवत्ता व व्यक्तिमत्व विकासासाठी आवश्यक अवांतर उपक्रम. यामध्ये देखील आपल्याला 4 उपप्रश्न देण्यात आलेले आहे, उपक्रम देण्यात आलेले आहे. पहिला आहे विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण, 2 गुणांसाठी आहे. याचे देखील आपल्याला फोटो PDF स्वरूपात तयार करून अपलोड करायचे आहे. विद्यार्थ्यांच्या शाळेतील उपस्थितीचे प्रमाण हे 100% ठेवण्याचे प्रयत्न नेहमी असतात. जर विद्यार्थी शाळेत आले नाही तर पालकांच्या भेटी घेऊन त्या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेता येतात व विद्यार्थ्यांना शाळेत आणले जाते. या पद्धतीने मी माझं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. थोडक्यात आपण देखील याच पद्धतीने वर्णन करून घ्यायचं आहे. दुसरं आहे महावाचन चळवळीतील विद्यार्थ्यांचा सहभाग. या ठिकाणी 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे आणि याच्या देखील आपल्याला फोटो PDF स्वरूपात तयार करून अपलोड करून घ्यायचे आहे. महावाचन चळवळ हा उपक्रम शाळेत सुरू आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी निर्माण करण्याचे उद्दिष्ट साध्य करत आहोत. वाचनासंबंधी विविध उपक्रम शाळेत सुरू आहे. पुढील शीर्षक पाहूया. वक्तृत्व स्पर्धा, लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा, इतर कला स्पर्धा यांचे आयोजन व त्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग 3 गुणांसाठी आहे. याचे देखील फोटो अपलोड करायचे आहेत. वक्तृत्व स्पर्धा तसेच लेखन स्पर्धा, संगीत स्पर्धा व इतर स्पर्धा या शाळेत वेळोवेळी आयोजित करण्यात येतात व या स्पर्धेमध्ये विविध विद्यार्थ्यांचा सहभाग खूप चांगला आहे. या पद्धतीची नोंद आपल्याला करून घ्यायची आहे. पुढचं आहे यथास्थिती NCC, scout guide, MCC या प्रकारचे उपक्रम आपण विद्यार्थ्यांचा सहभाग या ठिकाणी दाखवायचा आहे. 3 गुण आहे. फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. प्राथमिक शाळा असल्यामुळे आमच्या शाळेत लागू नाही, परंतु याची पूर्वकल्पना शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना देण्यात आलेली आहे. या पद्धतीचं मी नोंद या ठिकाणी करून घेतली आहे. आपल्या शाळेत जर असेल तर त्या पद्धतीची नोंद करून घ्यायची आहे. हा तिसरा भाग 10 गुणांसाठी होता. चौथा आहे शाळेची इमारत व परिसराची स्वच्छता. स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा 2 मधील सहभाग 10 गुणांसाठी आहे. फोटो अपलोड करायचे आहे मित्रांनो. स्वच्छता मॉनिटर अभियान टप्पा क्रमांक 2 हा उपक्रम शाळेत राबविला गेला आहे व याबाबतचे ऑनलाईन नोंदणी देखील करण्यात आलेली आहे. एक दिवसीय स्वच्छता हा उपक्रम शनिवारी घेऊन संपूर्ण शाळा व परिसराची स्वच्छता विद्यार्थी, शिक्षक यांच्यामार्फत केलेली आहे. या पद्धतीचं आपल्याला थोडक्यात वर्णन या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचं आहे आणि त्याबाबतचे फोटो आपल्याला PDF स्वरूपात तयार करून अपलोड करून घ्यायचे आहे. पुढचं पाहूया.
त्यातील 5 नंबरचा मुद्दा, राष्ट्रीय एकात्मतेस प्रोत्साहन देण्याबाबतचे उपक्रम. या ठिकाणी एक आहे आपल्याला, प्रत्येक शाळेने देशातील कोणतेही एक राज्य निवडून एका सांस्कृतिक वारसा जसे पेहराव, खानपान, सण उत्सव इत्यादीबाबत तसेच राष्ट्राच्या उभारणीत त्या राज्याचे योगदान याची माहिती दर्शवणारे सादरीकरण करायचं आहे. 5 गुणांसाठी आहे. फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सांस्कृतिक वारसा या विषयाअंतर्गत शाळेत महाराष्ट्र हे राज्य निवडून महाराष्ट्रातील पेहराव, पोशाख परिधान करून त्याबद्दल माहिती देण्यात आली व राज्याचे योगदान याविषयी माहिती देऊन सादरीकरण करण्यात आलेले आहे. या पद्धतीचं मी थोडक्यात वर्णन या ठिकाणी लिहून घेतलेलं आहे. आपण देखील याच पद्धतीने थोडक्यात वर्णन करू शकतात. सहावा मुद्दा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेला आहे, विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन. यामध्ये पहिला आहे विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन. यात अधिकाधिक देशी खेळांना प्राधान्य आहे. 10 गुणांसाठी आहे. फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. शाळेत विविध प्रकारचे क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येतात. यामध्ये केंद्रस्तरीय स्पर्धा, कबड्डी, खो खो, गोट्या खेळणे अशा प्रकारचे विविध खेळ शाळेत स्तरावर घेण्यात येत असतात. या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त खेळाचे फोटो अपलोड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हा अ भाग होता. 60 गुणांसाठी या ठिकाणी आपल्याला विचारलेलं होतं. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला समजलं असेल. याच पद्धतीने आपल्याला फोटो अपलोड करून वर्णन करून घ्यावायचं आहे. आता आपण ब भाग बघूया, जो 40 गुणांसाठी आहे. या ब भागामध्ये शाळा व्यवस्थापनाकडून आयोजित उपक्रम व त्यातील विविध घटकांचा सहभाग हे आपल्याला 40 गुणांसाठी या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे. यामध्ये पहिला मुद्दा देण्यात आलेला आहे आरोग्य. आरोग्याच्या संदर्भात आहे. पहिला मुद्दा आहे विद्यार्थी व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकरिता आरोग्य तपासणी शिबिर, यात आरोग्याची सर्वसाधारण तपासणी 5 गुणांसाठी आहे. याचे देखील फोटो अपलोड करायचे आहे. शाळेत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात येते व वर्षातून 2 वेळा विद्यार्थ्यांची, शिक्षकांची आरोग्य तपासणी करण्यात येत असते व याबाबत मार्गदर्शन देखील करण्यात येते. या पद्धतीचे थोडक्यात वर्णन आपल्याला करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दुसरा शीर्षक आहे, दुसरा उपक्रम आहे, तो पाहूया आपण. शाळेत प्रथमोपचार पेटीची उपलब्धता या ठिकाणी 2 गुणांसाठी आहे. फोटो आपल्याला अपलोड करायचे आहे. शाळेत प्रथमोपचार पेटी उपलब्ध आहे व विद्यार्थ्यांच्या या प्रथमोपचार पेटीतील साहित्याची माहिती देण्यात येते व विद्यार्थी या पेटीचा योग्य वापर देखील करतात. या पद्धतीचं मी वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. याच पद्धतीचं वर्णन तुम्ही देखील करून घ्यायचं आहे मित्रांनो. पुढचं आहे बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेल्या लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधनात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करायचे आहे. 3 गुणांसाठी आहे. फोटो या ठिकाणी अपलोड करायचे आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेल्या लठ्ठपणा, मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधनात्मक उपाय यावर तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन व्याख्यान आयोजित करण्यात आले. या पद्धतीचं मी वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आपण देखील आपल्या पद्धतीने वर्णन करून घ्यायचं आहे. पुढचं आहे किशोरवयीन विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी व्यवस्थापनाबाबत समुपदेशन सत्राचे आयोजन. 3 गुणांसाठी आहे. याचे देखील फोटो अपलोड करायचे आहे. शाळेत किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत मासिक पाळीचे व्यवस्थापनाबाबतचे समुपदेशन सत्राचे आयोजन करण्यात आले व त्याबद्दल सखोल माहिती देण्यात आली, असं मी वर्णन करून घेतलेलं आहे. पुढचं आहे हात स्वच्छ धुण्याचे योग्य पद्धतीचे प्रात्यक्षिक व त्यासाठीचे सुविधा. 2 गुणांसाठी आहे. फोटो अपलोड करायचे आहे. शाळेत हात स्वच्छ धुण्याच्या योग्य पद्धती प्रात्यक्षिकासह विद्यार्थ्यांना देण्यात आल्या व त्यासाठीच्या सुविधा देखील ठेवण्यात आले आहे. हा ब मधील पहिला भाग होता आणि 15 गुणांसाठी हा पहिला भाग आपल्याला देण्यात आलेला होता ब भागामधून. आता दुसरा भाग पाहूया. पुढील भाग पाहूया आपण. पुढील भाग आहे, यामध्ये दुसरा भाग आहे आर्थिक साक्षरता व कौशल्य विकास. यामध्ये पहिले देण्यात आलेलं आहे विद्यार्थ्यांमध्ये शालेय जीवनापासूनच आर्थिक साक्षरता रुजवण्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज व व्याज प्रणाली इत्यादीबाबत तसेच आर्थिक व्यवहाराकरिता UPI सारख्या आधुनिक साधनांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबाबत तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करायचे आहे. 5 गुणांसाठी हा प्रश्न आहे. याचे फोटो देखील आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहे. याचे थोडक्यात वर्णन या ठिकाणी मी केलेलं आहे. विद्यार्थ्यांना आर्थिक साक्षरता रुजवण्याच्या दृष्टीने पैशांचे नियोजन, गुंतवणूक, बँकांचे व्यवहार, कर्ज प्रणाली, कर्ज व्याज प्रणाली, UPI यासारख्या आधुनिक साधनांचा वापर व काळजी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. दुसरा उपक्रम आहे स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग अशा क्षेत्रात भविष्यात करिअर घडवण्यासाठी विशिष्ट कौशल्यावर आधारित व्यवसाय शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान आयोजित करायचं आहे. या ठिकाणी देखील 5 गुणांसाठी आहे. याचे फोटो अपलोड करायचे आहे. या ठिकाणी नोंद आहे, विद्यार्थ्यांना स्वयंरोजगार, व्यवसाय, व्यापार, उद्योग या क्षेत्रात भविष्यात करिअर घडण्यासाठी व कौशल्य निर्माण होण्यासाठी शिक्षणाचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यात आले. या पद्धतीचं आपल्याला देखील थोडक्यात वर्णन या ठिकाणी करून घ्यायचं आहे.
हा ब भागमधील हा दुसरा आपल्याला मुद्दा देण्यात आलेला होता आणि हा 10 गुणांसाठी हे आपल्याला उपक्रम देण्यात आलेले आहे. पुढील भाग पाहूया. भाग क्रमांक 3, भौतिक सुविधा बाबत खाजगी संस्था, व्यक्ती, कंपनी यांचा सहभाग व शाळा व्यवस्थापन समिती याबाबत विचारण्यात आलेला आहे. पहिला आहे, भौतिक सुविधा तसेच अध्यापन व अध्यापनाशी संबंधित आधुनिक साधनांचा उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी कॉर्पोरेट कंपन्या, स्वयंसेवी संस्था, दानशूर व्यक्ती इत्यादी घटकाकडून वस्तू व सेवा यांच्या स्वरूपात अधिकाधिक देणगी गोळा करण्यासाठीचे प्रयत्न. 3 गुण आहे. फोटो अपलोड करायचे आहे मित्रांनो. भौतिक सुविधांमध्ये गावातील दानशूर व्यक्ती, संस्था यांना भेटून विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा वस्तूंची देणगी देण्यासाठी आवाहन करण्यात आले व शाळेला आवश्यक त्या बाबी सांगण्यात आल्या. या पद्धतीचं वर्णन मी केलेलं आहे. पुढचं आपण पाहूया. या ठिकाणी 2 नंबरचा आपल्याला शीर्षक देण्यात आलेला आहे, उपक्रम देण्यात आलेला आहे. 2 नंबरचा आहे, शाळा व्यवस्थापन समितीने पार पाडलेले अन्य कोणतेही प्रभावी कामकाज. या ठिकाणी 2 गुणांसाठी हा प्रश्न देण्यात आलेला आहे, हा उपक्रम देण्यात आलेला आहे. याचे देखील आपल्याला फोटो या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी थोडक्यात वर्णन केले आहे. शाळा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दप्तर देण्यात आले व गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पाटी, पेन इत्यादी वस्तू मदतीच्या स्वरूपात देण्यात आल्या. हा तिसरा भाग होता, ब मधून तिसरा भाग होता. हा 5 गुणांसाठी हा भाग आपल्याला विचारण्यात आलेला होता. यामधून चौथा भाग पाहूया आपण. तंबाखूमुक्त, प्लास्टिकमुक्त पर्यावरण, शिल्लक अन्न प्रक्रिया विल्हेवाट. यामध्ये पहिला आहे तंबाखूमुक्त शाळा. शाळेपासून किमान 200 मीटर अंतरावर तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांच्या विक्रीस बंदी. 1 गुणासाठी आहे, आपल्याला फोटो द्यायचे आहे. शाळेपासून 200 मीटरच्या आत कुठल्याही तंबाखूजन्य पदार्थाची विक्री केली जात नाही, तसा फलक शाळेच्या दर्शनी भागावर पेंटिंग करण्यात आला आहे व शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावात देखील नमूद करण्यात आले आहे. दुसरा आहे प्लास्टिक मुक्त शाळा. पर्यावरणास हानिकारक असलेल्या प्लास्टिकचा वापर शाळेच्या आवारात अथवा कामकाजात होणार नाही याची दक्षता 2 गुणांसाठी आहे. या ठिकाणी नोंद आहे, शाळेमध्ये किंवा शाळेच्या परिसरात कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकचा वापर केला जात नाही व विद्यार्थ्यांना प्लास्टिकच्या वापराबाबत दुष्परिणामांचे मार्गदर्शन करण्यात आले व संपूर्ण गावात प्लास्टिक वापरण्यास बंदी घालण्यात आली. तिसरा आहे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना अंतर्गत विद्यार्थ्यांना पुरवण्यात येत असलेल्या पोषण आहारातील शिल्लक अन्नावर योग्य ती प्रक्रिया करून विल्हेवाट लावण्यासाठी अभिनव उपक्रम 2 गुणांसाठी आहे, याचे फोटो द्यायचे आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पुरवण्यात येत असलेल्या पोषण आहारातील शिल्लक अन्नाचे योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्यात येते. सदर अन्न एका टोपलीत जमा करून ते गावातील गुरांसाठी देण्यात येते. राहिलेले जे अन्न आहे ते गुरांसाठी देण्यात येते. चौथा हा मुद्दा होता ब मधून आणि हा 5 गुणांसाठी होता. पाचवा पाहूया पुढचा. शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्थांचा शाळा उपक्रम सहभाग. उपरोल्लेखित विद्यार्थी केंद्रित उपक्रम तसेच शाळा व्यवस्थापनांनी आयोजित करावयाचे उपक्रम यामध्ये शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था इत्यादींचे शक्य असेल त्या ठिकाणी अधिकाधिक सहभाग 5 गुणांसाठी आहे. फोटो द्यायचे आहे. या ठिकाणी मी थोडक्यात वर्णन केलेले आहे. राष्ट्रीय सणाच्या दिवशी सदर उपक्रम शाळेमध्ये आयोजित करण्यात येतात व यामध्ये शाळेचे माजी विद्यार्थी, पालक, स्थानिक सेवाभावी संस्था हे सहभागी होतात व यांमार्फत विद्यार्थ्यांना भेटवस्तू देखील दिल्या जातात. हा ब मधून पाचवा भाग होता. हा 5 गुणांसाठी होता. एकूण ब ब भागमध्ये 40 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी उपक्रम विचारले गेलेले आहे. अमध्ये 60 गुणांसाठी आणि ब ब या भागामध्ये 40 गुणांसाठी. या प्रकारे आपल्याला थोडक्यात वर्णन हे आपल्या पद्धतीने करून घ्यावायचे आहे. मित्रांनो, हे माझ्या पद्धतीने तुम्हाला थोडक्यात वर्णन मी करून दाखवलेलं आहे. याच्यापेक्षा चांगलं वर्णन तुम्ही लिहून या ठिकाणी टाईप करून अपलोड करवायचे आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो, नवीन एका विषयात, नवीन एका व्हिडिओत. धन्यवाद.